ज्यावेळेस माणसाला या ठिकाणी जाणवतं त्यावेळेस हळूहळू माणसाची ओढ देवाकडे लागते, परमेश्वराकडे लागते. मग रोज आता एक तांब्या पाणी, एक तांब्या पाणी, एक तांब्या पाणी, सुरुवात झाली की नाही? म्हणजे मंदिरात जाणाऱ्याची सुरुवात नाही, नाही तर मंदिरात दर्शनाला सुद्धा कोणी जात नव्हतं, खरं आहे की नाही? मग हळूहळू का होईना या ठिकाणी कुठेतरी ती आत्मीयता, तो भाव निर्माण झाला. आणि सगळ्यात मोठा हा उपकार कोरोना महामारीचा आहे. लॉकडाऊन पासूनच जास्त लोक धार्मिक झाले, तुम्ही निरीक्षण करा. कारण लॉकडाऊन मध्ये माणसाला खरं काय कळालंय बरं. आमचे प्रवचन सांगू सांगू आमचे महाराज लोक, संत लोक या ठिकाणी किती गेले किती आले, पण लोक काही शहाणे झाले नाही. पण प्रॅक्टिकली कोरोना महाबिमारीनं मात्र या ठिकाणी लोकांना शहाणं केलं. आपलं कोणीच नाही, आहे की नाही? सर्व मायेचे ममतेचे कोणी नाही संगतीचे. सगळे हे सगळं छूट आहे, सगळे स्वार्थाचे आहेत. वेळ आल्याच्या नंतर कोणीही कोणाचं नाही, शेवटी माणूस एकटाच आहे. याची प्रॅक्टिकली अनुभूती कोरोना महाबिमारीत आली की नाही सांगा मला. लई मोठं माझं प्रेम आहे, माझं प्रेम आहे, माझं पतीवर प्रेम आहे, पतीवर प्रेम आहे. ज्यावेळेस कोरोनाग्रस्त पती झाला त्यावेळेस पत्नी कुठं होती? गेली जवळ? जाऊ दिलं जवळ? नाही. माझं वडिलावर लई प्रेम आहे, वडिलावर लई प्रेम आहे, कुठं होता पोरगा? हे प्रॅक्टिकली जे संतांनी आपल्याला सांगितलंय, मोहमाया आहे, हे सगळे स्वार्थानच बाजार आहे, इथं कोणीच कोणाचं नाही. जोपर्यंत आपण चांगले आहोत, आपल्याकडून काही प्राप्त होते, आपल्याकडून काही मिळते, तोपर्यंतच आपला वापर आहे. आणि ज्यावेळेस आपल्याकडून मिळणं बंद झालं, आपले हातपाय ज्यावेळेस थकले, त्यावेळेस आपण जड झालो. मला सांगा, शरीर जीर्ण झाल्याच्या नंतर जे वयस्कर आहे त्यांना चालता येत नाही, डोळ्या कानानं ऐकू येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, लक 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 अंग हालते. खरंच सांगा, ते घरातले सगळ्या बऱ्यापैकी जणाला जड होतात की नाही? होतात की नाही? मग जोपर्यंत आपण चांगले आहोत तोपर्यंतच प्रिय आहेत, गोड आहेत. आणि आपले एकदा शरीर या ठिकाणी जीर्ण होत गेलं की कशाचे प्रिय आणि कशाचे गोड, हे की नाही? मुकाट्या बसा ना, करमत नाही का? नीट बसता येत नाही का? बडबड बडबड करता, मधात इकडं घाण करता, तिकडं घाण करता, बसा एका ठिकाणी, असं होतंय की नाही? मी.